हो, मस्त पकडलेला आहे मुठ्ठ्या, खतरनाक एकदम. त्याचा नांगा बघा केवढा मोठा आहे, जबरदस्त.
अच्छा
मुठ्ठे भाऊ कसे आहात? मस्त मजेत ना? बघू शकता मुठ्ठे कसे दिसतात, क्यूट दिसतात एकदम क्यूट ना. काय पण करून पकड, घे घे मनोज, सागर घे, सागर घे, सागर घे.
काढ काढ, घे रे, घे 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 सागर घे. अरे तो समोरून आहे. अरे यार साला.
<laughs> सागर घाबरला. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो, काल रात्रीपासून आहे ना आपल्याकडे पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, आज आपण आता ह्या व्लॉगमध्ये मुठ्ठे पकडणार आहोत. तर मित्रांनो, पाऊस पडल्या पडल्या आहेत ना मुठ्ठे आणि खेकडे आहेत ना लगेच बाहेर येतात. तर आजच्या या व्लॉगमध्ये मित्रांनो आपण आहे ना मुठ्ठे आणि खेकडे पकडणार आहोत. मित्रांनो, खूपच धमाल करणार आहोत. हा व्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो, आपल्यासोबत आज आहेत ना मनोज आणि सागर आहेत दोघे. आणि बघा काय करतेत. मनोज काय करतोय?
आम्ही इथं मॅगी नूडल्स शोधतोय आतमध्ये,
नूडल्स. आपण इथे
आम्ही इकडे खजाना काढला होता.
खड्डा खोलायचं कारण काय पण?
गांडूळ शोधतोय चाऱ्यासाठी आपल्याला.
बरोबर
आपण मुठ्ठे पकडणार तर आपल्याला त्याला पकडण्यासाठी आपल्याला चारा काहीतरी द्यावाच लागेल, लालच देण्यासाठी.
बरोबर, त्यांना लालच द्यायसाठी आपण गांडूळ आपण शोधतोय.
सागर हिअर यार,
गांडूळ आपण सरडाच्या काठीला लावून पकडणार आहोत मुठ्ठे.
हा बघा बघा,
आ खजाना.
हा मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपल्याला आहे ना मॅगी भेटलेली आहे.
टेस्टी टेस्टी नूडल
हा हा मस्त एकदम. तर इकडे आपण आहे ना क्लासमध्ये जमा करतोय गांडूळ. आणि यात किती जमा झाले असेल आतापर्यंत?
आहेत 10-12 बस होतील.
10-12 गांडूळ बस झाले ना. आपले गांडूळ शोधून आता झालेले आहेत. आणि मनोज बघा आता काय करतोय. काय करतोय मनोज तू?
आपण त्याला त्याच्या आतमध्ये आपण हे काढेला आपण गांडूळ लावतो आता.
इथे सराट्याची आपण काठी घेतलेली आहे आणि सराट्याच्या काठीला आपण आहे ना गांडूळ आपण ते शोधले ना ते लावतोय आता इथे.
तो बघ गांडूळ पडाला. बाबू हा बघा, बाबू पण उचल
आणि मग ही काठी आपण बिळामध्ये टाकणार आहोत आणि मग बिळामधून आपण काढणार आहोत मोठे.
मुठ्ठे.
मित्रांनो, आपल्यासोबत आहे ना एक एक्सपर्ट माणूस आलेला आहे आज आणि तो आहे आपला सक्षम. सक्षम, तुला येतात मोठे पकडताना? पकडतो तू? केवढा मोठा पकडशील? मोठा ना, ठीक आहे. चला आता आपण आहे ना तिकडे होतो गांडूळ काढत आणि आता आपण या रोडला आहोत आणि आता समोर तिकडे जाऊया आणि तिकडून सुरुवात करूया आपण मुठे काढायला. तर मित्रांनो, इकडे बघा, इकडे आहेत ना काही म्हैस आणि त्यांचा परिवार. इकडे पावसाचा तो पाणी भरला ना शेतामध्ये, त्याच्यामध्ये डुबक्या मारून आहेत ना आनंद लुटत आहेत, जीवनाची मजा करून घेत आहेत. सागर यांचा झाला की आपण पण जाऊया त्या पाण्यात, आपण पण जरा दोन चार डुबक्या मारून येऊ.
हा, आपण पण डुबक्या मारून घेऊ भेंडी.
हां, ते
नाही, तुम्ही आवाज केला ना तर आपल्याला सर्वात पहिली गोष्ट म्हणजे इथे शांत बसायला लागेल आणि शांत राहून आपल्याला काम करावं लागेल.
आवाज करायचा नाही,
तर आपल्याला हलक्या हलक्या आवाजात बोलायला लागेल आणि हलके हलके पाऊल टाकायला लागतील ना सक्षम.
बरोबर. मित्रांनो, हा जो काम आहे ना तो एकदम शांतीत क्रांती करण्यासारखा आहे, एकदम चूप बसा लागेल आपल्याला, तरच तो khekada बाहेर येईल, नाही तर भेंडी पळून जाईल तो.
रे
इथे बघा इकडे ना सागर पण सुरुवात करतोय आता खेकडे पकडायला. आणि बालडी बघा आपण केवढी मोठी घेऊन आलो,
एवढी मोठी फुल बालडी एशियन पेंटची भरून घेऊन जायची आहे.
<laughs> भरून घेऊन जाऊया घरी. नाही आज आहे ना सागर, मी काय बोलतोय, मुठे आज पकडूया आणि 2-4 दिवस खाऊया.
हां, पूर्ण एवढा मोठा हेच बनवून टाकूया भेंडे, गाव जेवण करूया, मुठ्यांचा महाप्रसाद.
<laughs> गाव जेवण घालून टाकू. <laughs>
मस्त प्लॅन आहे.
तर चला मित्रांनो, आता मी आहे ना थोडा ट्राय करतो काढायचा मुठ्या.
शाबास.
<laughs> मस्त, पहिल्याच आपण एक मुठ्या पकडलेला आहे, बघू शकता तुम्ही.
आणि तो पण कॅमेरामॅनने पकडलेला आहे, तुम्ही बघू शकता.
या मुठ्ठे बाबू, हा मुठ्ठा तुझ्या एवढाच आहे. आपल्याला हा आता एक मुठ्ठा भेटलाय, आपण ह्याला पालडीमध्ये हे टाकूया.
हे
हे थांब, चावू नको चावू नको. व्हिडिओ छोटासा आहे हा, पण त्याच्यामध्ये ताकद भरपूर आहे.
हां,
चला एक आपल्याकडे
चला बोनी झालेले आहे. हॅलो कर, हे हाय कर रे आपल्या व्ह्युअर्सला, हाय कर.
हॅलो. चला आता आपल्याला मनोज मुठ्ठा काढून दाखवतोय. एकदम कमी आवाज करायला लागेल आपल्याला. हो मस्त पकडलेला आहे मुठ्ठ्या, खतरनाक एकदम. त्याचा नांगा बघा केवढा मोठा आहे, जबरदस्त.
अच्छा
मुठ्ठे भाऊ कसे आहात? मस्त मजेत ना? चला बाबू आहे ना तो दे दे करतोय. आणि बघू शकता मोठे कसे दिसतात, क्यूट दिसतात एकदम क्यूट ना.
चावल्यावर
मस्त. हा मोठा जरा भेटला त्यापेक्षा. आणि तिकडे बघा सागर बघा, भेंडी नादच नाही सागरचा पण. इकडे सागर काढतोय ना, सागरची मदत मी करतो जाऊन. थांब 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 बाहेर.
अजून अजून दे, अजून ते पाकड्याला लाव, पाकड्याला लाव त्यांच्या. अजून एक दे, हा मंदार घे बस.
मस्तच एकदम कामात झालाय भारी.
हो कडक
सागर भेंडी मुठ्ठ्या
मुठ्या आम्ही गरावला आपण पकडलाय तो मंदारने.
मस्त मित्रांनो भेटला अजून आपल्याकडे एक मोठा मुठ्या. बघा तो आहे ना जरा क्रोधित झालाय, त्याला वाटतं पकडलेला त्याला जमलं नाही, म्हणजे आपण त्याला पकडलंय ना त्याला आवडलं नाही.
मंदार इकडे बघ, ते काटे लागते ना.
मस्त मित्रांनो, काय खतरनाक मुठ्या भेटला आपल्याला, भारी मन प्रसन्न झाला.
हा सागरने पकडलेला सर्वात मोठा मोठा आहे आतापर्यंतचा.
हा हा जरा मोठा मोठा आहे.
तर मी काय बोलतो, त्याला ठेवून दे आणि एक आहे तो पण पकडूया आपण.
ठीक आहे.
तुझ्यासाठी आला रे. मस्त एकदम खतरनाक. इथे आपल्याला अजून एक मुठा भेटलेला आहे. काय भारी दिसतात रे हे.
बरं दिसलं ना एकदम. अंधारा हा बघ, हा बघ.
हे बघ ना, डायरेक्ट पिसाटतो तो. सागर बघा किती मेहनत करून आणि हिम्मत करून पकडतोय. वाटत नाही भेंडी पकडेल. अजून
थोडासा हा लाव गॅस
थांब थांब, येऊ दे अजून वरती. सागर चल, याला पकड भेंडी, काय पण करून पकड.
काढायची. काढ काढ काढ, घे रे, घे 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 सागर घे.
घे घे म्हणून. सागर घे, सागर घे, सागर घे.
अरे तो समोरून आहे. अरे यार साला
<laughs> सागर घाबरला. सागर असं करशील भेंडी नाही होगा वीर तुमचे.
लेफ्ट हाताने जमत नाही ना मला.
ते घे, मी पकडतो.
अरे घे म्हणणार तू पण काय त्याला कधी.
ऐसा है क्या?
सागरने भेंडी त्याला किती वेळा सोडला.
सागरवर लानत आहे हा. सागरच्या तोंडावर दोनदा तीनदा थुकला.
<laughs>
इन्सर्ट केली सागरची त्याने.
हा मोठा होता खूप, त्याच्यापेक्षा मोठा आहे हा.
सागर इथे खेकडांना, बारक्या बारक्या खेकडांना पकडायला घाबरतो भेंडी.
नाही, छोटे मी बघत होतो, पण हा येड जेव्हा मोठा निघाला, सगळ्यात मोठा आतापर्यंतचा, म्हणून माझी थोडीशी फाटली.
तर आपल्याला ते चला याला टाकूया बालडीमध्ये आपल्या. किती खेकडे झालेत आता मोठे?
आता झालेत आपले टोटल 5, एक छोटा, 4 मोठे मोठे.
5 झालेत मस्त. चला अजून पकडायचे आहेत आपल्याला जबरदस्त. तिकडे बघा म्हणून पण एक आणला, एक बारकुसा पकडून आणला.
हा सक्षमसाठी स्पेशल.
सक्षम स्पेशल.
असे पाहिजे मला पकडायला असे.
काट्यात आहे बघ.
ते डायरेक्ट पिसाडतात भेंडी, डायरेक्टच येतात. मस्त पकडलाय. आपल्याला भेटला आहे मुठ्ठी. <laughs> मुठ्ठी सक्षम चावला भेंडी.
धर असा धर, असा धर, असा धर.
त्याला दे एक,
तसं नाही काढी नाही टाकायची, खिजवायचं नाही तिला. असा धर, पाठवची धर, असा हात आण तुझा.
पकड सक्षम, पकड त्याला.
धर इथं, इथं धर, असा धर, असा
इथं धर, असं नाही.
हात तुझा असा कर मग.
हां पाठी धर आणि खाली पकड, वर नको पकडू, जोरात पकड.
इथं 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 खाली कर, खाली कर असा. हा धर, उचल
याच्यामध्ये टाक. हां धर, उचल
उचल.
उचल, जोरात पकडून ठेव, सोडू नको.
हा हा, नाही चावा, नाही चावा, नाही चावा.
हां उचल उचल, नाही जाऊ ना, ना चावणार आता. ओ आपल्या सक्षमने पण पकडलेला आहे khekada. मुठ्ठ्या khekada नाही, मुठ्ठ्या या. काय झालं मनोज?
कोरपड तिकडे पाहत रे.
काय झालं सागर?
अरे इब चिंबोरी आहे, इब तिकडून इब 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 मनोज.
कुठे आहे? हा रे चिंबोरी आहे, चिंबोरी आहे, भेटलीच पाहिजे आपल्याला.
सागर सागर सागर, थांब थांब तू.
उडा.
बघा म्हणलं
हा
उली म्हणून.
पकड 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 पकड, सोडू नको तिला. जबरदस्त.
हो जबरदस्त.
मित्रांनो बघू शकता आपल्याला चिंबोरी भेटलेली आहे.
नीट.
हा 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 भारी. सोड.
घोरपडाला, घोरपडाला
ए नाही नको, कलर.
ही बघ, तू पकडतो की ना चिंबोऱ्या?
नाही नाही नाही, आपण नाही पकडत.
नाही मॅडम.
नाही,
हे बघा मित्रांनो, मस्त आपल्याला ना चिंबोरी भेटलेली आहे. कामच झालं आपला भारी.
आपण खाली तो मुठ्ठ्या पकड.
हे मारामारी नाही करणार ना?
खेळतो.
बघा सगळे मोठे आहेत आपल्याकडे आणि ही एक चिंबोरी आहे फक्त.
अलग
आपला एक्सपर्ट आलेला आहे आता,
एक्सपर्ट the मुठ्या मास्टर.
<laughs> मोठ्या मास्टर. आता बघा, आता आहे ना आपल्याकडे चिंबोऱ्या आणि मुठ्या आहेत ना जास्त जमा होतील, कारण का एक्सपर्ट आहे आपला भाई, बरोबर ना?
हा.
ओ मंदार कडक
मस्त. हा थोडासा लाल टाईप आहे,
लाल टाईप नाही, त्याला चिखल लागलाय, चिखल.
अलग अलग
चिखलात माखून आलाय तो.
हा, त्याने खूप दिवसापासून अंघोळ नाही केले.
त्याला आज आंघोळी घालूया मस्त,
त्याला मस्त साबणाने, कोणता साबण, लक्स साबणाने आंघोळ करूया त्याचं.
चोलूया कात्याने चांगली चोलूया.
नाही रे, त्याला बनायचं आहे संतूर डॅडी.
संतूर सगळ्या साबणाने मस्त त्याला आपण हे करूया, आंघोळी घालूया.
संतू डॅडी.
मस्त मोठ्या भेटला आपल्याला. चिंबोऱ्या आहेत की खेकडे आहेत?
बरं.
चिंबोऱ्या आहेत.
हा.
बघूया नेमकी काय आहे. हो खेकडे आहेत, बघू शकता तुम्ही सर्व लाल लाल खेकडे आहेत. कशाने काढले? पाण्यातून काढले का डायरेक्ट?
हा.
मस्त, सगळ्यांनी काढले तुम्ही, भारी.
हा.
चला एकदा बाय बाय करा, टाटा.
बाय.
मस्त मित्रांनो, तिकडे छोटी छोटी पोरं मस्त खेकडे पकडण्याचा आनंद लुटत आहेत आणि मजा करत आहेत. तर तुम्ही पण एकदा खेकडे पकडण्याचा एक्सपिरियन्स घेतला पाहिजे. मस्त
हा बघा, त्याने आपला गांडूळ घातलाय.
मुठ्या आहे आपल्याला भेटला.
या पहिले मी कसं म्हणजे.
मजा येते का तुला?
हा.
येते ना आमच्यासोबत फिरायला?
हा.
कंटाळलाच नाही ना तू?
नाही नाही.
फिर आमच्यासोबत मग.
मंदारचा दुसरा प्रयत्न, बघूया आता काय होतंय. हो हो, कडक मंदार.
बोट तो सोडेल मला असं वाटतं.
त्याचा एक नांगा पकडलाय मंदारने, पण अर्धा तो आतमध्ये बिलाच्या. मित्रांनो जबरदस्त, हा बघा आपला khekada या,
khekada भाऊ, आपल्याला khekada भेटलेला आहे, मस्त एकदम
एक नंबर मंदार.
भारी आहे ना.
हम्म.
काढलेला आहे आपण khekada,
काय khekada आहे, जबरदस्त मोठा आहे.
पिवळा कलरचा आहे,
कसं वाटतं मग मंदार, हा दुसरा प्रयत्न होता तुझा आणि जबरदस्त पकडलाय तू त्याला.
मस्त खतरनाक khekada आपल्याला मस्त मोठा भेटलाय.
एकदम मस्त संघर्ष तुझा झाला त्याच्यासोबत.
आणि
मग आता काय करतोय तू, जातोय घरी?
हा, आता जातो घरी.
काय झालं, कंटाळा आला?
हा.
दे मग आमची बालदी आता.
<laughs>
चल भेटूया.
पाय एक दे तुला पाय.
नाही नाही, राहून दे.
ओ कडक मंदार,
मस्त भेटलं आपल्याला मोठ्या.
जबरदस्त.
उलट्या त्याने पकडायला, उलट्या त्याने पकडायला जमत नाही, ती उलटी बोटं जातील. चला, पहिल्याच पावसात हे मस्त 2-4 खेकडे आपल्याला मोठे भेटले, भारी मजा आली.
उलट्या हाताची उलटी बोलतो.
किती वर्षानंतर खेकडे पकडतोय
ते तर हाय मस्त.
आणि खेकडे पकडण्याची मजाच वेगळी आहे.
हा, पहिल्या पावसातले मस्त कवले कवले खेकडे,
खेकडे कवळे कवळे हाताने पकडले आपले.
कवल्या कवल्या हाताने पकडलेले खेकडे.
पाऊस पडला असता ना तर खेकडे वरती आले असते. आता पाऊस नाही पडत ना, रात्री पाऊस पडलेले खेकडे आपण आज सकाळी आता पकडतोय, त्याच्यामुळे रात्री पाऊस पडला आहे आणि आपण आता पकडतोय तेव्हा भेटले थोडेफार.
बरोबर. हा,
आणि आता जर पाऊस पडला असता ना तर मोठे आहेत ना ते भरपूर बाहेर पडले असते, पण आता पडतच नाहीत आणि गरमी पण वाढली ना रे, त्यांना पण कंटाळा येतो वरती. तेव्हा ते पण विचार करत असेल आता पाऊस पडेल ना तेव्हाच वर येईल.
ते कसे पाऊस पडले की खेळण्यासाठी बाहेर निघतात, वरतीच येऊन बसतात आणि मग काय त्याच्यामध्ये पाऊस बघत असतात.
<laughs> पावसाचा आनंद घेत असतात खिडकीत बसून बसून त्यांच्या.
हा, खिडकीत बसून बसून आनंद घेत असतात आणि त्यावरती काही नाश्ता वगैरे भेटला तर मग फटाफट फटाफट वरती यायचा प्रयत्न करतात आणि मग त्यांना तुमच्यासारखे काही माणसं असतात ते झटकन पकडतात.
भेटला तर भेटला, <laughs> ते पकडतात. या खेकड्यांना आपण आहे ना लालच देऊन पकडलेली आहे. हे सगळे लालची खेकडे आहेत, ते खाण्याच्या शोधात बाहेर आलेले भेंडी आणि पकडल्या आपण त्यांना.
हा, लालची पकडले गेले.
<laughs> फक्त लालचपणा कधीच करायचं नाही, याच्यावरून समजतं तुम्हाला.
आता काय मग ते.
आणि हा वातावरण बघा काय भारी आहे ना.
हां,
आणि थोड्याच दिवसात आपण इथे पेरणी करणार आहोत, लावणी करणार आहोत, मजाच येणार आहे.
ओके. हा मित्रांनो, हा जेवढा पण भाग आहे ना त्याच्यामध्ये भात शेती केली जाते आणि ती पारंपरिक पद्धतीने केली जाते. तर त्याचासुद्धा व्हिडिओ आपण करूया ना मंदार?
करूया, नक्कीच करूया. तर चला मित्रांनो, आपला आहे ना खेकडे पकडण्याचा कार्यक्रम आहे ना तो आता इथेच आपण संपवतोय. आपण आहे ना भरपूर मोठे पकडले आणि बघू शकता तुम्ही इकडे आपल्याकडे 10-12 मोठे आहेत, एक khekada आहे, एक चिंबोरी आहे. आणि आपण एवढी मेहनत केली ना, आपल्याला बरेच खेकडे भेटलेले आहेत. आणि चला तर आपण ह्या आजच्या ब्लॉगला आता आपण इथे एंड करूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.